तुम्हाला जर मानसिक त्रासातून मुक्ती पाहिजे असेल ना, तर सर्वप्रथम स्वतःला माफ करा. एवढी तरी दया तुम्ही स्वतःवर केलीच पाहिजे. एवढी दया तुम्ही स्वतःवर दाखवली, स्वतःला माफ केलं ना, की बाकी सगळं आपोआप सेट होईल. अशाच प्रकारचे काही विचार आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग सुरू करूया.
अर्धे आयुष्य तर आपण शिकण्यात घालवतो आणि त्यातून शिकतो काय, तर एकमेकांना कमीपणा दाखवणं. तुमचं जीवन इतकं स्वस्त नका करू की कोणीही येईल आणि खेळून जाईल. कुणीतरी म्हटलंय की मी लोकांना तेव्हा खूप आवडतो जेव्हा त्यांना माझी गरज असते. रोज इतके चेहरे बदलताना मी पाहिलेत, त्यामुळे आपलं कोण आणि परकं कोण हे मी ओळखूच शकले नाही. तुमची इच्छा कितीही लहान किंवा मोठी असू दे, पण ती पूर्ण करण्याची जिद्द तुमच्यात असली पाहिजे. माझ्या आपल्यांनीच मला बुडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण झालं असं की त्यामुळे मी पोहायला शिकलो. संपत कधीच नसतं काहीही, अन सुरुवात केव्हाही करता येते. वयाचं, काळाचं, परिस्थितीचं कोणतंही बंधन तुम्हाला अडवू शकत नाही. तुम्हाला जे पाहिजे ते या विश्वात मुबलक आहे. मिळवण्याचा प्रयत्न तर करा. कधीतरी असं काही घडतं आणि तू धाडकन जमिनीवर आदळतोस. खरं आहे ना? यावर एक उपाय नक्कीच आहे. तो असा की मान असो वा अपमान, स्थिर जमिनीवरच राहावं, म्हणजे आपट धोपट होणार नाही. कारण काही गोष्टींमुळे जर आपण उडायला लागलो ना, तर काही गोष्टींमुळे कोसळणं निश्चित आहे. म्हणूनच बाहेरील घटनांमुळे तुमच्या आत प्रभाव पाडणं बंद झालं की तुम्ही तुमच्या जीवनाचे राजे झालात म्हणून समजा.
आजचे हे विचार तुम्हाला नक्कीच आवडले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.